बंटी पाटलांबद्दल काय वाटतं?
bunty patil तर काय ते किंगच आहेत, किंग मेकरच आहेत.
इथं बंटी पाटलांशिवाय काय चालत नाही.
आणि वरती कृष्णराज महाडिक उत्तरेत म्हणतात, इच्छुक आहेत.
नाही हो, शक्य नाही. रील्सवर होत नाही, लोकात जनमानसात जावं लागतं.
बंटी साहेबांचं तिकडं काय विषय नाही, चांगलं काम आहे, एक नंबर.
चांगलं काम आहे.
यांनी गद्दार राजकारण भयानक केलेलं आहे आणि त्याच्यावर जनता पेटून उठलेलं आहे पूर्णपणे.
हम्म. नमस्कार मित्रांनो, the politics on ground मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आम्ही महाराष्ट्र दौरा करतोय आणि मी आता पश्चिम महाराष्ट्रात फिरतोय. आता मी आहे कोल्हापूरमध्ये, माझ्या मागे महालक्ष्मी मंदिर पण आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने Kolhapur शहर उत्तर आणि दक्षिण नेमकं कोल्हापूरकरांचं यंदा काय ठरलंय, कोण निवडून येणार, कोणत्या आमदाराचं पारडं जड आहे, काय आहे सगळी परिस्थिती ते आपण जाणून घेणार आहोत. चला कोल्हापूरकरांना विचारूया त्यांचं काय ठरलंय. Kolhapur उत्तर दक्षिण काय कोण येईल निवडून वाटतंय?
काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस म्हणजे काका पुतण्या bunty patil आणि खाली ruturaj patil,
bunty patil
काय असं वाटतं?
ए, बा- अं, लोकांचा विश्वास उडालेला आहे भाजपवर.
महायुती.
महायुती वाटतंय.
महाडिक गट.
महाडिक खाली कृष्णराज महाडिक उत्तर आहेत आणि द- खाली अमल महाडिक.
हो, शंभर टक्के.
bunty patil बरोबर मारणार.
bunty patil मारणार.
होय.
तुम्हाला काय वाटतं?
bunty patil.
यंदा शिवसेना.
शिवसेना.
शिवसेना महाडिक.
कुठला गट?
महाडिक.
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 आमच्या दक्षिणमध्ये bunty patil ruturaj पाटीलच आहेत.
काय वाटतं त्यांच्याबद्दल, काय कामं केलेत का?
आम्ही आम्ही त्यांना निवडून दिलं. खरं काय कामं बघायला आम्ही असतोय कुठं घरी? आम्ही सकाळी उठले की इथे येणार, रात्री आम्ही घरी जाणार.
मत दक्षिणेत काम उत्तरेत.
वय आमचं मत दक्षिणेला, काम उत्तरेला.
माझा मुलगा आहे bunty patil घनच्यानं आणि मी माझं अख्खं कुटुंब आहे महाडिक, कृष्णाजी महाडिक.
हा, अच्छा, हा,
त्यामुळे आम्ही शंभर टक्के कृष्णाजी महाडिक तर्फेच आम्ही पाठिंबा आहे यांचा.
पाठिंबा आहे.
आणि असं नाही आहे त्यांचं की तात्पुरतं काम नाही आहे, कायमस्वरूपी ती आम- गरिबांचं झटत्यात, झटत राहत्यात.
हम्म.
आम्हाला पूर्णपणे त्यांचा विश्वास आहे.
इथं बंटी पाटलांशिवाय काय चालत नाही.
उत्तरेत आणि खाली.
उत्तरेत पण दक्षिणेत पण.
हा.
बारा तालुक्यातल्या आठ तालुक्यात बंटी पाटलांच्या शिट्याशिवाय कुठलंही येत नाही इथं काय.
आता सध्या बघायला गेलं तर कोल्हापूरमध्ये उत्तरमध्ये राजेश क्षीरसागर साहेब म्हणतात, दक्षिणमध्ये ruturaj patil किंवा krishnaraj mahadik ही लढत होणं आता म्हणजे हे आहे.
हम्म.
महाविकास आघाडीच उद्धव ठाकरे साहेब आणि bunty patil, त्याच्यानंतर शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या मतांनी निवडून द्यायचं. जसं लोकसभेला हे महाराष्ट्रातनं जास्त जागा दिल्या तसंच विधानसभेला जास्त जागा देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे, कारण यांनी गद्दार राजकारण भयानक केलेलं आहे आणि त्याच्यावर जनता पेटून उठलेलं आहे पूर्णपणे.
हम्म. हम्म. ऋतुराज पाटलांबद्दल काय वाटतं? आता दक्षिणेतले आमदार आहेत विद्यमान.
ते एक नंबर धडाडीचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते.
धडाडीचे.
त्यांचे का त्यांचे कार्य चांगले आहेत.
आणि
अं, म- लोकांसनी ते हे विश्वास त्यांच्यावर आहे लोकांचा. यावेळेस पण ते येतील, शंभर टक्के येतील.
या खेपेला दक्षिणला
हे ऋतुराज पाटील शंभर टक्के येणार, Hundred percent.
शंभर टक्के येणार.
दक्षिणेत फक्त डिक्लेरेशन बाकी आहे ऋतुराज पाटलांचं, बाकी काही नाही. ऋतुराज पाटलांचं काम एक नंबर आहे आणि त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के दक्षिणची जनता उभा राहणार.
बंटी पाटलांबद्दल काय वाटतं?
bunty patil तर काय ते किंगच आहेत, किंग मेकरच आहे, त्यांचा काय नादच नाही.
त्यांच्याबद्दल प्रश्न नाही, त्यांच्याबद्दल.
ते राहतील का उभे यंदा?
आता ते वरचं राजकारण आहे, ते आता ते काय करतात माहित नाही, पण तिने उभं राहावं अशी आमची इच्छा आहे.
बंटी साहेबांचं तिकडं काय विषय नाही, चांगलं काम आहे, एक नंबर.
चांगलं काम.
bunty patil इकडून दक्ष उत्तरमध्ये उभारू शकत नाही.
का बरं?
त्यांची दक्षिणमध्ये जास्त पॉवर आहे.
अच्छा, पण दक्षिणेत त्यांचे पुतळे आहेत की आता?
हा, ruturaj patil साहेब.
हम्म. ते विद्यमान आमदार पण आहेत.
हम्म.
तिकडचं काय परिस्थिती आहे?
या वर्षी त्यांची हॅट्रिक होणार.
हॅट्रिक होणार?
होणार शंभर टक्के.
ऋतुराज पाटलांची hat trick?
Ruturaj Patil hat trick, hat trick नाही, दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष. हा.
bunty patil आता काय विधानसभा परिषदेला असल्यामुळे ruturaj patil असल्यामुळे त्यांना ऋतुराज पाटलांना सीट देतील.
आहेत. तिकडे देते, ते स्वतः नाही राहणार.
नाही राहणार.
bunty patil स्वतः उभे राहणार नाहीत, पण नेतृत्वाखाली शंभर टक्के त्यांच्या ज्या सीटा उभा करतील त्या निवडून देण्याचा कोल्हापूरकर प्रयत्न करतील.
तिथे खाली krishnaraj mahadik पण उभं राहायचं म्हणतात उत्तरेत, bunty patil आणि त्यांच्यात टफ फाईट होईल म्हणतात.
बरोबर आहे, बरोबर.
काय वाटतं त्याबद्दल?
खरं सांगू का, दोघांनी पण एवढी जय्यत तयारी केल्या का नाही काय सांगता येत नाही राव.
हम्म, हम्म.
एकदम जय्यत तयारी म्हणजे फेर मतमोजणी म्हणतात ना, तसा प्रकार होऊ शकतोय.
अच्छा, बापरे, एवढी एवढी टफ फाईट होईल म्हणजे महाडिक विरुद्ध पाटील जे जुने वैरी आहेत एकमेकांचे राजकीय, हा.
का म्हणजे काय, वैरी म्हणता येणार नाही हो. हे बघा, आता आपण शाळा शिकतोय, आपण दहावीत आहे तुम्ही आणि मी, प- आपण आपलं का वैरी आहे काय?
हा.
पहिला नंबर तुमचा, क्लासमेट.
क्लासमेट म्हणू आपण, क्लासमेट.
आणि हे बघा, तुमचा पहिला नंबर आला म्हणजे काय, मी तुम्हाला मी मी तुम्हाला अं, हे केलं ना, सपोर्ट केला ना, म्हणून तुमचा पहिला नंबर आला, मी एक मार्क कमी काढला, असं असतंय.
हा.
माणसातला नेता आहे तो.
त्यांना तिकीट फिक्स आहे.
रील्सवर होत नाही, लोकात जनमानसात जावं लागतं, मोबाईलवर चालत नाही काम, प्रत्यक्षात पाहिजे.
अच्छा. अच्छा अच्छा.
प्रॅक्टिकल आणि ओरल फरक आहे.
अमल महाडिकांचं काय होईल यंदा? त्यां- ते इच्छुक आहेत.
बीजेपीचं पश्चिम महाराष्ट्रात तरी अवघड आहे, आम्ही स्पष्ट बोलतो.
अवघड अच्छा.
हा, बीजेपी त्यांनी चेहरा बदलावा, नितीन गडकरींना पुढे आणावं.
हा.
कारण महाराष्ट्रातले काही नेते हे फटके वा वाचाळ वीरांमुळे भाजपचं प्रचंड नुकसान होणार.
अच्छा.
लोकसभेचाच फटका विधानसभेला बसणार सेम.
कोल्हापूरची जी निवडणूक आहे शहरातली, ती कोणत्या मुद्द्यांवर लढवली गेली पाहिजे असं तुम्हाला वाटतं? स्थानिक मुद्दे काय आहेत शहराचे, समस्या काय आहेत?
जे आहेत आता रस्त्याचे काम, रस्ते रस्ते रस्त्याचं महत्वाचं काम आहे, रस्ते नाहीत, खड्डे, सगळे खड्डे होते. महानगरपालिकेचे जे काम आहेत का नाही, ती कामं वा- व्यवस्थित व्हायला पाहिजे.
कोण निवडून येईल हा विषय महत्वाचा नाही, निवडून आल्यावर कोण काय करणार हे महत्वाचं असते, लक्षात ठेवा.
हम्म.
अहो आम्ही मंगळवार पेठेत इथे येतोय, केवढे खड्डे माहिती आहे काय? अहो पाठ गेली माझी लाव.
कामं नाही केलेली.
काम म्हणजे अहो त्या खड्ड्यात आता झाडं लावायला पाहिजेत.
आपली ऐतिहासिक वास्तू म्हणजे केशवराव भोसले नाट्यगृह, एवढं शाहू महाराजांनी ऐतिहासिक वास्तू जपून ठेवल्या आहेत. आता बघायला गेलं तर रंकाळा, रंकाळ्याचा तसं बघायला गेलं तर आपला विकास काही नाही.
जो कोण काय आमदार होईल, विधानसभेत जाईल, या- त्याची मला एकच विनवणी आहे त्यांना की कोल्हापूरचा विकास हा झाला पाहिजे.
कोल्हापूरसाठी मुद्दा बराच आहे. विकास कुठल्याही पक्षाकडून तसा झालेलाच नाही आहे मुळात, कारण कोल्हापूरकडं कुठल्याही काय झालंय, फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि ह्याच्यातच वेळ गेलेला आहे. कोल्हापूरमध्ये तसा विकास बघितला तर काहीच झालेला नाही आणि ज्याही पक्ष येईल त्यांनी पहिला प्रथमतः विकासावर लक्ष द्यावं असं आमचं जनतेचं मत आहे.